नाव पार्थ समीर भाटकर आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आज मी तुमच्यासमोर अकरा नंबरचा श्लोक सादर करू इच्छितो. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूची शोधून पाहे. मनात वाचिरे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. जय जय रघुवीर समर्थ. अनुराधाताईंनी या श्लोकाचा अर्थ खूप छान पद्धतीने समजावून सांगितला आहे. माणसाचे जीवन हे सुख आणि दुःख यावर आधारित आहे. जसे नाण्याला दोन बाजू असतात, तसेच सुख आणि दुःख हे एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. श्री रामदास स्वामी म्हणतात, जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. म्हणजेच या जगात असा कोणी व्यक्ती आहे का जो सुखी आहे, आणि जर तो असेल तर तो सुखी का आहे, हा प्रश्न आपण आपल्या मनाला विचारायला पाहिजे आणि त्याचे उत्तर शोधावायला पाहिजे. आपल्या आयुष्यात जेव्हा सुख येतं तेव्हा आपण खूप आनंदी आणि खुशी होतो, पण जेव्हा आपल्या आयुष्याला दुःखाचा सामना करावा लागतो तेव्हा आपण खूप खचून जातो आणि निराश होतो. माझ्या बाबतीत जर म्हणायचे झाले तर मी चांगला अभ्यास केला तरी आणि परीक्षेत जर चांगले गुण आणले तर मला खूप आनंद होतो, पण जर चांगला अभ्यास करूनही मला परीक्षेत कमी गुण मिळाले तर मी खूप दुःखी होतो, कधी कधी रडतोही. मग त्याच वेळेला माझी आई मला सांगते की आपण आपल्या चुकांवर मात करून पुढे जायला पाहिजे. मनात वाचिरे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. आपले मन म्हणजे म्हणजे आपले विचार. आपण कुठलीही गोष्ट करण्याच्या अगोदर आपण प्रथम त्याचा विचार करतो. आपण जर आपल्या मनात चांगले विचार आणले तर जे कार्य आपण करू ते नेहमीच चांगलेच होईल. पण जर आपण आपल्या मनात दुःखांचा डोंगर वाढवला तर फक्त आपल्याला मनालाही नाही तर आपल्या शरीरालाही त्याची हानी होऊ शकते. म्हणून आपण प्रत्येक वेळेला सकारात्मक विचार केले पाहिजे आणि कधीही आपल्याला दुःख हे कुठ हा शब्दचा अर्थ कळणारच नाही. धन्यवाद.